प्रियंकाज आयुर्वेदामध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून मी आयुर्वेदिकची नवनवीन माहिती देत आहे लवकरात लवकर तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन मार्फत येईल व त्याचा तुम्हाला फायदा देखील होईल. सोबतच व्हिडिओ शेअर देखील करा, जेणेकरून अनेक लोकांना याचा फायदा देखील होईल. चला तर मग आज आपण बघणार आहोत त्रिफळा चूर्ण खाण्याचे फायदे. त्रिफळा चूर्ण तर सर्वांना माहितीच आहे, तर याचे भरपूर फायदे आहेत. तर एक एक फायदे आपण बघणार आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिला फायदा बघूयात आपण याचा. तर हे तुमचं इम्युनिटी बूस्टर देखील शरीरामध्ये वाढण्यास मदत करते, तुमच्या शरीरामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत करते. दुसरा उपाय बघूयात आपण, तुमच्या शरीरामधील वजन ज्या लोकांचं जास्त असते, ओबेसिटीचा बऱ्याचशा लोकांना त्रास आहे, तर तुमचं ओबेसिटी कमी करण्यास देखील हे मदत करते, ओबेसिटी नियंत्रित ठेवण्यास मदत करते. तर याचं तुम्हाला रोज रात्री जेवणाचे 1 ते 1.5 तासानंतर 1 ग्लास कोमट पाण्यामध्ये 1 चमचा टाकून तुम्ही याचं सेवन करू शकता. याच्याने देखील तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये फायदा होतो. तिसरा फायदा बघूयात आपण याचा. त्रिफळा चूर्ण हे तुमच्या डोळ्यांसाठी देखील अतिशय उपयुक्त आहे. तर ज्या लोकांना व्यवस्थित दिसत नाही, ज्या लोकांना डोळ्यांच्या समस्या असतात, डोळ्यामध्ये आग पडणे किंवा डोळे लाल होणे, अशा बऱ्याचशा लोकांना इन्फेक्शन होतात, तर त्रिफळा चूर्णाच्या नियमित सेवनाने तुम्ही डोळ्यांची सर्व काही समस्या कमी होण्यास मदत होते. चौथा उपाय बघूयात आपण याचा. त्रिफळा चूर्ण हे तुमच्या त्वचा विकारासाठी देखील खूप फायदेशीर आहे, तुमच्या त्वचेसाठी देखील अतिशय उपयुक्त आहे. तर याचं तुम्हाला रात्रीच्या जेवणाच्या 1 ते 1.5 तासानंतर करायचं आहे. 1 ग्लास कोमट पाण्यामध्ये 1 चमचा त्रिफळा चूर्ण मिक्स करून तुम्ही पिऊ शकता. तर पाचवा उपाय बघूयात आपण याचा. ॲसिडिटीसाठी किंवा ज्या लोकांना पित्ताचा भयंकर त्रास असतो, तर हायपर ॲसिडिटीमध्ये देखील तुम्ही याचा उपयोग करू शकता. वात कफ पित्तामध्ये देखील याचा उपयोग केला जातो. वारंवार जर खोकल्याचा त्रास असेल, कफ जेवल्या जेवल्या जर कोणाला कफ होत असेल, तर अशा देखील समस्या त्रिफळा चूर्णाच्या नियमित सेवनाने कमी होण्यास मदत होते. तर तुम्ही याला 1 ते 1.5 चमचा कोमट पाण्यामध्ये उपाशीपोटी याचं सेवन करू शकता किंवा रात्रीच्या जेवणाच्या 1 ते 1.5 तासानंतर देखील तुम्ही याचं सेवन करू शकता. तर अशा पद्धतीने याचा उपयोग केला जातो. तर पुढचा उपाय बघूयात आपण याचा कसा करायचा. ज्या लोकांना अपचनाचा त्रास असतो, ज्या लोकांना पोटाच्या समस्या असतात, पोट व्यवस्थित साफ न होणे, अशा बऱ्याचशा लोकांना समस्या असतात. तर पोट ज्या लोकांचं साफ होत नाही, अपचनाचा ज्यांना त्रास असतो, तर तुम्ही त्रिफळा चूर्णाचं नियमितपणाने सेवन करू शकता. याचा कुठलाही साईड इफेक्ट होत नाही. तुम्ही रोजच्या रोज जरी याचं सेवन केला तरी खूप फायदेशीर आहे. आणि रोजच्या रात्रीच्या जेवणाच्या 1 ते 1.5 तासानंतर तुम्ही याचं सेवन करू शकता, जेणेकरून सकाळी सकाळी उठल्या उठल्या तुमचं पोट साफ होण्यास मदत होते. याच्या नियमित सेवनाने तुमच्या शरीरामधले कोलेस्ट्रॉलचे प्रमाण हे नियंत्रित राहते. तर त्रिफळा चूर्ण हे चांगले ब्लड शुगर नियंत्रित ठेवण्यास देखील मदत करते. ज्या लोकांना शुगरचा त्रास आहे तर तुम्ही त्रिफळा चूर्णाचे नियमित सेवन केले असता तुमची शुगर देखील मेंटेन राहण्यास मदत होते. त्रिफळा चूर्ण हे चांगलं ब्लड प्युरिफायर देखील आहे. तुमचं रक्तशुद्धीकरण करण्यासाठी देखील मदत करते. त्याच्यामुळे तुम्हाला अनेक त्वचा विकारांपासून हे सुरक्षित देखील ठेवते. ज्या लोकांना घामोळ्यांचा उन्हाळ्यामध्ये त्रास आहे, ज्या लोकांना हीट असते, उष्णतेचा तुम्हाला भरपूर जर त्रास होत असेल तर तुम्ही त्रिफळा चूर्णाचं सेवन करू शकता. तर शरीरामधले सूज येणे, शरीरामध्ये सूज येणे, तर अशा समस्या देखील त्रिफळा चूर्णाने कमी होतात. त्रिफळा चूर्णाच्या नियमित सेवनाने तुमचे दातदुखी देखील कमी होण्यास मदत होते. ज्या लोकांना दातदुखीचा त्रास असतो तर तुम्ही त्रिफळा चूर्णाचं सेवन करू शकता. याच्याने देखील तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये फायदा होण्यास मदत होते. तर त्रिफळा चूर्ण हे सांधेदुखीसाठी देखील अतिशय उपयुक्त आहे. ज्या लोकांना आर्थरायटिसचा त्रास असतो, ज्या लोकांना सांधेदुखीचा त्रास असतो तर तुम्ही त्रिफळा चूर्णाचे नियमितपणाने सेवन करू शकता. त्रिफळा चूर्ण हे तुमच्या लिव्हरसाठी देखील अतिशय उपयुक्त आहे. तुमच्या हार्टसाठी, हृदयासाठी देखील अतिशय उपयुक्त आहे. तर तुम्ही याचं नियमितपणाने जर सेवन केले तर तुम्हाला याचा पुरेपूर फायदा होईल. तर शेवटचा उपाय बघूयात आपण. याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट हे भरपूर प्रमाणामध्ये असतात, त्याच्यामुळे तुमच्या शरीरामधले अनावश्यक घटक काढून टाकण्यास मदत होते. शरीरामधले अनावश्यक जर घटक बाहेर काढून टाकले तर तुमच्या किडन्या देखील स्वस्थ राहण्यास मदत होते. तुमच्या किडन्या देखील चांगल्या राहतात आणि बऱ्याचशा आजारांपासून तुम्हाला हे बचाव देखील करते. तर निसर्गामध्ये भरपूर ताकद आहे, जेणेकरून तुम्ही तुमचे बरेचसे आजार घरगुती उपचाराने कमी करू शकता. बरेचसे जुने आजार तुम्ही घरच्या घरी राहून देखील कमी करू शकता. तर घरचा वैद्य व्हा, झाडपाल्यांचा पुरेपूर उपयोग करा. याआधी देखील मी बऱ्याचशा वनस्पतींबद्दल माहिती दिलेली आहे. माझ्या चॅनलवरती जाऊन तुम्ही लिस्टमध्ये बघू शकता. तर त्याचा पुरेपूर फायदा कसा घ्यायचा आणि प्रमाण किती पाहिजे प्रत्येक औषधी वनस्पतींचं ते देखील माहिती मी दिलेली आहे, तर ते देखील तुम्ही बघू शकता. तर घरचा वैद्य व्हा, घरच्या घरी तुम्ही बरेचसे आजार बरे करा. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. स्वस्थ राहा, आनंदित राहा.